भाजपचे आमदार Atul Bhatkhalkar सर सोबत आहेत. सर, भाजपचा आता OBC card येत आहे, मध्य प्रदेश नंतर महाराष्ट्रात देखील आता OBC card येत आणि त्यासाठी OBCच्या योजनांसाठी हजारो कोटींची योजना आता येते, कसं पाहता याकडे?
हे बघा, OBC समाजाकरता भारतीय जनता पार्टी आज नाही वर्षानुवर्षे कटिबद्ध आहे. OBC मंत्रालय या देशात कोणी चालू केलं? देवेंद्रजींच्या सरकारने चालू केलं. भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री असलेल्या सरकारने प्रथम OBCंकरता मंत्रालय निर्माण केलं, त्यांच्याकरता निधी त्या ठिकाणी दिला. अगदी मंडल आयोगाला समर्थन कोणी दिलं या देशात? सर्वात पहिलं समर्थन भारतीय जनता पार्टीने दिलं. गोपीनाथ मुंडेजींना 1985 साली महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी प्रदेशाचा अध्यक्ष केलं होतं आणि त्याच्यामुळे OBC हे नेहमीच भारतीय जनता पार्टीची अत्यंत हृदयात असलेली समाज घटक आहे. आणि आत्ता या पुरवणी मागण्यांमध्ये सुद्धा आणि बजेटमध्ये सुद्धा OBCंकरता मोठ्या प्रमाणावर तरतूद केली आहे. याचं कारणच असं आहे की महाज्योती महामंडळ असेल, OBC मंत्रालय आहे, या सगळ्यांच्या अनेक योजना ज्या 2.5 वर्षाच्या सरकारच्या कालखंडात बंद पडल्या होत्या, जाणीवपूर्वक बंद पाडल्या गेल्या होत्या, त्या सर्व योजना पुन्हा एकदा आम्ही गतीने चालू केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आवश्यक तेवढा निधी या सर्व विभागाकरता दिलेला आहे.
पण आता OBC समाज कुठेतरी घाबरलेला दिसतोय, कारण मराठा समाजाला आरक्षण देताना आमच्या आरक्षणाला कुठे धक्का लागू नये यासाठी सरकार काहीच करत नाही. त्यामुळे मंत्री छगन भुजबळही वारंवार सभा घेत आहेत. इव्हन त्यांनी असंही सांगितलं की माझ्यावरती कोणीतरी फायरिंग करणार होतं. सरकारमधलाच मंत्री असं कुठेतरी बोलतो, याकडे कसं पाहता?
नाही, हे बघा, भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट आणि स्वच्छ आहे की OBC आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ आणि ते देऊन दाखवलेले होतं देवेंद्रजींच्या काळामध्ये. उद्धव ठाकरेंच्या अकार्यक्षमतेमुळे सर्वोच्च न्यायालयात ते टिकलं नाही, हा वेगळा मुद्दा आहे. आणि त्यामुळे OBC समाज मला नाही वाटत की घाबरलेला वगैरे आहे. OBC समाजाच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी, अजितदादांनी सुद्धा हे वारंवार सांगितलेले, OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आम्ही वेगळं आरक्षण देऊ. मला पूर्ण विश्वास आहे आणि खात्री आहे की जसं आम्ही पूर्वी दिलं होतं तसं आरक्षण येणाऱ्या काही दिवसांमध्ये आम्ही 100% मराठा समाजाला देऊ.
शिवीगाळ करणं चुकीचं आहे. दोन आमदार लोकप्रतिनिधी एकमेकांना शिवीगाळ करतात आणि त्याची ऑडिओ क्लिप समाज माध्यमावरती व्हायरल होते. एका पदासाठी ती सर्व गोष्ट सुरू होते, एकमेकांना शिवीगाळ करणं. दोन आमदार एकमेकांना शिवीगाळ करतात, काय वाटतं?
हे बघा, आमदार काय कोणीच कोणाला शिव्या देऊ नयेत, हा पहिला मुद्दा आहे. या ऑडिओ क्लिपची सत्यता कोणी तपासलेली नाही आहे, त्याच्यामुळे कोणाचंही नाव घेणं हे पूर्णपणे अनैतिक ठरेल, चुकीचं ठरेल. आणि मला आश्चर्य वाटतंय, जेव्हा उबाठा गटाचे प्रवक्ते ऑन एअर शिव्या घालतात, परवाच्याच सभेमध्ये नागपुरातल्याच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पाटील यांचा उल्लेख त्यांनी काय म्हणून केला आणि तो सगळ्यांनी दाखवला. आणि त्याच्यामुळे तुमचा प्रश्न जरी योग्य असला तरी तो प्रश्न त्याचा पत्ता चुकलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही संजय राऊतांना विचारा.
एका सर्वेतून आता अशी माहिती समोर येते की येणाऱ्या LokSabha निवडणुकीत महायुतीला 27 ते 28 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीला जवळजवळ 17 ते 18 जागा मिळतील.
अहो, असे सर्वे छत्तीसगडचे होते, असेच सर्वे मध्य प्रदेशचे होते, राजस्थानमध्ये काँग्रेस येणार. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, आम्ही जनतेमध्ये रोज असतो, जनता काय म्हणते ते आम्हाला कळतंय. येणाऱ्या LokSabha निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे अन्य सर्व मित्रपक्ष यांना 45पेक्षा जास्ती जागा लोकसभेत मिळतील आणि देशभरामध्ये 400 पार अशी स्थिती असेल आणि पुन्हा एकदा मोदीजी प्रधानमंत्री होतील.
शेवटचा एकच महत्त्वाचा प्रश्न, निवडणूक आयोगाला कोर्टाने झापलेला आहे पोटनिवडणुकीला घेऊन. आता पुण्यातल्या पोटनिवडणुकीला घेऊन भाजपने कंबर कसलेली आहे, इतरही पक्ष आता पोटनिवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत.
हे बघा, निवडणुका घेणं, कधी घेणं हा सर्वस्वी निवडणूक आयोगाचा अधिकार असतो. निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे आणि घटनात्मक संस्था आहे. निवडणूक आयोगाने निवडणूक लावली तर आम्ही निवडणूक लढायला तेव्हाही तयार होतो, आत्ताही तयार होतो.
इतरही पक्षांनी इच्छा दर्शवली आहे त्या पोटनिवडणुकी लढवण्यासाठी.
हे बघा, राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणून आम्ही महाराष्ट्रात आहोत. हे तीन प्रमुख पक्ष, अन्य छोटे मित्रपक्ष, आम्ही आमचं जागा वाटप अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात करू. Over a cup of tea ज्याला म्हणतात, अर्ध्या तासाच्या बैठकीत जागा वाटप होईल. त्या त्या पक्षाचे नेते, त्या त्या पक्षाचे उमेदवार भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार ठरवणार आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्व एकत्र आहोत, कारण आमचं ध्येय एक आहे की माननीय मोदीजींना पुन्हा देशाचं पंतप्रधान करून विकसित भारत घडवायचा, महाराष्ट्र पुढे न्यायचा. आणि त्याच्यामुळे आमच्यात कुठली गडबड नाही, गोंधळ नाही, कुरबुर नाही, काही नाही. मी विरोधकांना सांगेन, संजय राऊतांना सांगेन, स्वतःच्या उमेदवारांचं डिपॉझिट कसं वाचेल याचा विचार करा.
खूप खूप धन्यवाद Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. हे होते भाजपचे आमदार Atul Bhatkhalkar. कॅमेरामॅन नितीन बोधारेंसह मी सूरज मसूरकर, Saam TV, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.